हा बोल.
एक विचारायचं होतं की मूर्तीमध्ये अमूर्त तत्व अं, बघणे म्हणजे नेमकी आपण काय भावना करायला पाहिजे पूजा करताना?
हा हा आता काय माहिती का, पूजा करताना जी आमची भावना किंवा भाव किंवा धारणा ही जी असते ना, त्या त्याचा संबंध ह्या अमूर्त तत्वाशी असतो. आमचे जे म्हणजे शरीर जे आहे, तर शरीर हे केवळ मूर्तीला स्पर्श करतं, गंध लावतं, अक्षदा लावतं, हे सगळं क्रियात्मक जो भाग आहे तो शरीराने होतो, पण भावात्मक जो भाव आहे तो भावात्मक भाव हा अंतःकरणाने होतो. म्हणजे जी धारणा असते, जी श्रद्धा असते, त्या श्रद्धेने अमूर्त तत्वाचा तुम्हाला अनुभव येऊ शकतो. म्हणून तो जो विषय आहे तो विषय अंतःकरणाचा आहे, तो आपल्या मनाचा, बुद्धीचा विषय आहे. आणि म्हणून पूजा करत असताना आपलं मन आणि बुद्धी जी आहे ती त्या मूर्तीतून, मूर्तीमध्ये असलेलं जे परमेश्वर तत्व आहे त्या तत्वाकडे आपली धारणा जर असली तर आपल्याला त्या मूर्तीमध्ये सुद्धा प्रसन्नता दिसेल. म्हणजे तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. पण अनुभव नेहमी का येत नाही की आम्ही अभिषेक घालतो, जर मूर्ती जशी आहे तशीच दिसते आपल्याला, फारसं काही ती आपल्याला बोलते किंवा डोळे हलवते किंवा अजून काही करते आणि कुठेतरी आप-, आपण जी काही पूजा करतो त्याचा रिस्पॉन्स ती देते असं आपल्याला फारसं काही आढळत नाही. आपल्याला जशीच्या तशी मूर्ती दिसते. त्याचं आपल्याला कारण कळायला पाहिजे की त्या मूर्तीतून अमूर्त तत्व आपल्याला समजून घ्यायचं असेल तर हे अंतःकरण जे आहे ना ते फार महत्वाचं आहे. या अंतःकरणामध्ये जे मन, बुद्धी, चित्त जे आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे. त्या मनाला परमेश्वराच्या चरणापाशी लीन करता आलं पाहिजे. त्या बुद्धितत्वाने, पूर्ण श्रद्धाने युक्त असलेली बुद्धी, विवेकाने युक्त असलेली बुद्धी, ह्या बुद्धीने त्या मूर्तीकडे पाहिलं पाहिजे की ज्या मूर्तीमध्ये तो परमात्मा तत्व आहे अशी धारणा त्या बुद्धीमध्ये ठेवली पाहिजे. तर मात्र तुम्हाला मूर्तीमधला अमूर्त तत्व पाहता येईल. कळालं ना?
हो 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 काका, कळालं कळालं.
छान.
म्हणजे मन आणि बुद्धी, मन आणि बुद्धी एकरूप होऊन त्या.
हा, ते पण त्या, कारण पुष्कळदा पूजा करताना मन बुद्धी दुसरीकडे असते. आपण यांत्रिक पद्धतीने पूजा करतो, पण आपलं मन बुद्धी व्यावहारिक कुठल्या तरी गोष्टीमध्ये अडकलेलं असतं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
मग तिथे तुम्हाला अमूर्त गोष्टीचा संबंध येणार नाही.
हम्म हम्म हम्म.
आलं लक्षात?
हो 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 काका, हो.
चालेल.
हो हो, आशीर्वाद द्या काका, आशीर्वाद द्या.
हो, खूप आशीर्वाद आहे, स्वामी कृपा आहे. बोला.
तर हा हे विचारत होतो काका की
हा,
तर इथे आता असंच म्हणता येईल ना की त्यांना देहात प्रतिबिंब दिसलं पाण्यामध्ये की जो जे दृश्य होतं तो दृष्टा नाही, आत्मा नाही, पण मग ते दृश्य ज्याचं दिसलं आहे ते देहाचं दिसलं आहे, पण मग दृष्टा देह सुद्धा नाहीये ना खरं तर.
हा
देहाच्या आतमध्ये असलेलं आत्मतत्व हा दृष्टा आहे ना खरं तर.
बरोबर आहे, अगदी बरोबर, बरोबर.
मग असं म्हणता येईल का की खरं तर आत्मा हा दृश्यामध्ये कधी नसतोच, तो दृष्टाच असतो कायम, त्यामुळे त्याला खरं तर कधी पाहिलं जाऊ शकत नाही. त्यामुळे त्याला पाहायचा हट्ट हा जर सोडला आणि जो बघणारे जे आपण आहोत, जे ज्याला बघायची इच्छा आहे तो बघणारा म्हणजेच तो आत्मा आहे, तर बघायची त्याला वेगळी गरजच नाही किंवा तो बघितला जाऊ पण शकत नाही. असंच अशी धारणा योग्य आहे.
अशीच अशीच धारणा आहे की जो दृष्टा आहे तो दृष्ट्याला तो पाहू शकत नाही, दृष्टा दृष्ट्याला नाही पाहू शकत, तर दृश दृष्टा जो आहे तो दृश्याला पाहू शकतो.
बरोबर.
हे पहिले पहिलं प्रिन्सिपल लक्षात घ्या. दृष्टा जो पाहतो की नाही तो दृश्यालाच पाहतो आणि तो दृष्टीच्या माध्यमातून पाहतो.
हा.
आता प्रश्न काय माहिती का, त्या दृश्याला जरी त्यांनी पाहिलं आणि त्यांनी बाकीच्यांना सांगितलं की हा जो दृष्टा आहे तोच आत्मा आहे, तर जेव्हा तो दृष्टा आत्मा आहे असं सांगत असताना इतर जे शिष्यमंडळी किंवा जे ज्ञान ग्रहण करतात त्यांनी त्या दृष्ट्याला पाहण्याचा प्रयत्न जर त्यांनी त्या प्रतिबिंबात जर पाहिला तर त्याला त्या दृश्याच्या व्यतिरिक्त काही दिसणार नाही, बरोबर?
बरोबर.
हा, म्हणजे कारण हे ह्याने काय सांगितलं की हा दृष्टा हाच आत्मा आहे, आणि मग कुठे दाखवला की आता हे बघा ह्या छायेमध्ये तो दिसतोय, असं सांगितल्यामुळे तिथून गोंधळ सुरू झाला. तो गोंधळ असा आहे की जेव्हा त्याने ह्या दृश्याचं कडे पाहायला सांगितलं तेव्हा दृश्याकडे पाहणारा कोण आहे? इतर सुद्धा दृष्टाच आहे, परंतु तो पाहतो दृश्याकडेच, आकलन दृश्यातच करतो.
बरोबर.
आणि जेव्हा ते गुरु म्हणतात की या दृश्यामध्ये तो पहा आणि तुम्ही आत्मतत्वाकडेच आकलन करा. आता आत्मतत्वाचं आकलन करा म्हणजे कसं झालं की जसं तो अर्जुनाचं उदाहरण देता येईल इथे की अर्जुन जो आहे तो त्या मासावर फिरत असताना त्याचं प्रतिबिंब पाहतो तो, बरोबर आहे. आणि त्याचा आणि पण बाण बाण जो आहे तो तो कुठे मारतो?
बरोबर.
जिथे बिंब आहे, जिथे मूळ तो मासा आहे तिथे मारतो. म्हणजे दृश्याच्या माध्यमातून तो अदृश्य म्हणजे डोळ्याला न दिसणारा असा जो दृष्टा आहे तर त्याच्याकडे त्याचं लक्ष असतं आणि म्हणून तो त्या प्रतिबिंबाच्या माध्यमातून तो बिंबाच्या डोळ्याला मारतो.
हा.
हे उदाहरण मुद्दाम समजून घेण्यासारखं आहे की तुम्ही प्रतिबिंब म्हणजे त्यांनी जर समजा तो बाण जर समजा त्या प्रतिबिंबाच्याच मासाच्या डोळ्याला लावला असता
बरोबर.
तर काहीही उपयोग झाला नसता.
हम्म. बरोबर.
आता इथे जे होत आहे ना, इथे काय होतंय की ते दृश्याकडे पाहतायत आणि दृश्याकडे पाहून ते त्या दृश्यामध्येच त्या आत्मतत्वाला शोधतायत. आणि तो तो जो असुरांचा राजा आहे तो तर निष्कर्षालाही जातो की हे आता मला कळालं आणि हेच Upanishad आहे की हा देह म्हणजेच आत्मा आहे, अशा निष्कर्षाला तो जातो. काय, आणि आपण सुद्धा साधारण आता आपण सगळे आपल्या सगळ्या संस्कृतीमध्ये आपण जे काही पूजन आणि जी भक्ती करतो तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्या दृष्टिकोनातून जर तुम्ही पाहिलं तर लोक काय करतात, पांडुरंगाच्या मूर्तीची पूजा करतात, रामलल्लाच्या मूर्तीची पूजा करतात, काय, पण त्याच्या माध्यमातून त्या ते तत्वस्वरूप जे तो परमात्मा आहे त्याच्याकडे कोणाचंच लक्ष जात नाही.
हां. बरोबर.
आणि आणि परिणाम स्वरूप काय होतं की ही सगळी पूजा करताना ते भोग चढवताना त्यांचं सगळं जे लक्ष आहे ते भोग चढवण्यामध्ये, अलंकार चढवण्यामध्ये, त्या अलंकारामध्ये ते, ते श्रीरामाला पाहतात, त्या पितांबरामध्ये श्रीरामाला पाहतात. आणि तो जो श्रीराम जो मूळ तत्वस्वरूपामध्ये सच्चिदानंद आणि ब्रह्मस्वरूप आहे याच्याकडे त्यांचा दृष्टी जात नाही. म्हणजे आपण आता नित्य जीवनामध्ये जरी पाहिलं आणि नित्य जीवनामध्ये जे अर्चन पूजन किंवा अनुष्ठान करतात त्यांची सुद्धा जर स्थिती पाहिली तर ती ह्या इंद्र आणि विरोचनाच्या पेक्षा काही फारशी वेगळी नाहीये, बरोबर.
हां. बरोबर.
आणि म्हणून त्यांची अशी परिस्थिती होते की त्या सर्व रामलल्लाला पाहताना सुद्धा तो राम जो आहे तो पितांबर धारण केलेला, अलंकार धारण केलेला, आता त्याच्यावर सूर्याचे किरण नवमीला येणार आणि ते त्याचा सूर्य तिलक होणार, हे सगळं पाहताना तो राम नेमका काय आहे हे तो ह्याचं आकलन आहे का? तर रामाचं आकलन नाहीये. राम जो तत्वस्वरूपात काय आहे, म्हणजे राम जो रा ज्याच्यामध्ये रामरक्षेमध्ये जे रामाचं वर्णन केलेलं आहे आणि जे राम तत्वतः काय हे जे सांगितलंय, किंवा रामदास स्वामींनी जो आत्माराम सांगितला तर तो आत्माराम काय हे कुठेही तुम्हाला त्या दृश्यामध्ये पाहण्याची तुमची दृष्टी नसते.
बरोबर.
आणि ती दृष्टी येण्याकरता म्हणून प्रजापती जे आहेत हे प्रयत्न करतायत.
हां.
आता कळालं ना तुम्हाला? हा,
हो, बऱ्यापैकी. आणि म्हणजे जर बघ की राम किंवा कृष्णाला बालरूपात खूप आनंदाने लोकं पुजतात की त्याचे लाड करायला हवे वगैरे, पण ते बालरूपातच बघतात त्याला, म्हणजे ते अजूनही देहालाच बघतात असं वाटतं.
तो सगळा देहच आहे ना.
तर
मला सांग, बालरूप काय आणि तारुण्य काय, काय आणि तो आणि किंवा धनुधारी बाणाचं धनुधार धरणारा जो राम आहे तो रावणाशी युद्ध करतो, त्या युद्धाचं वर्णन काय, आणि मग त्या रावण जो आहे तो रावणाचा मृत्यू होतो, रामाचा विजय होतो, हे सगळं काय मला सांगा ना.
देहाचा.
हे सगळं जे आहे हे देहाचंच पूर्ण विवेचन आहे. याच्यामध्ये कुठे आत्मतत्व आत्मतत्वाला मारू शकत नाही, आत्मा आत्मतत्वाचा मृत्यू होऊ शकत नाही, आत्मतत्व आणि आत्मतत्वामध्ये युद्ध होऊ शकत नाही.
बरोबर.
<chuckles> बरोबर.
नाही का? म्हणजे आता आपण तुम्ही जर तुम्ही अध्यात्म अध्यात्माच्या किंवा ब्रह्मतत्वाच्या भूमिकेतून जर रामाला पाहिलं किंवा रामायणाला पाहिलं तर तुम्हाला त्याच्यातून रामाची संकल्पना कशी काय तुमची वृद्धिंगत होऊ शकते. रामनवमीला रामाचा जन्म होतो, म्हणजे अजन्मा अमर आहे, त्याचा जन्म झाला, पण जन्म तो देहाचा झाला.
बरोबर.
पण असं कोणी सांगतात का हो मला सांगा.
बरोबर.
आता तुम्ही एवढं रा-, रामनवमी वगैरे मंदिरात तुम्ही पा-, अटेंड केली असेल, पाहिलं असेल, त्यांचे कीर्तन pravachan ऐकले असतील, त्याच्यामध्ये असं एक तरी कीर्तनकार तुमच्या पाहण्यात किंवा ऐकण्यात आहे का की ज्यांनी हे शुद्ध बुद्ध आत्मतत्व हे ब्रह्मतत्व आहे आणि याला जन्म नाही, याला मृत्यू नाही, हा अजन्मा अमरतत्व आहे, अमृततत्व आहे, असं सांगणारं असं वर्णन केलंय का कोणी?
अजिबात नाही.
हा,
विडंबना हीच वाटते की असतो की राम हा परमेश्वर आहे आणि त्याचा जन्म झाला अमुक अमुक ठिकाणी दशरथाच्या पोटी वगैरे.
बस राम चैत्र शुद्ध नवमी हे राम जन्माची तिथी आहे, बस. त्याच्या पलीकडे आम्हाला काय माहिती आहे?
<unintelligible> म्हणजे परमेश्वर आहे आणि जन्म झाला या दोन विरोधातच गोष्टी आहेत मुळात. तर ते
विरोधाभास आहे. मग आता याची ह्याचा आपल्याला तोड कशी काढायची, म्हणजे याचा अर्थ मग हे करायचंच नाही का, हा एक प्रश्न येतो. आणि करायचंच झालं तर मग आपल्याला हे अज्ञानात राहून कसं काय करायचं? ज्ञानासहित, अध्यात्म ज्ञानासहित तुम्हाला रामजन्म, रामजन्माचं जर वर्णन पाह-, ऐकायचं असेल, पाहायचं असेल, अनुभव घ्यायचा असेल तर त्या विरोधाभास कसा काय काढायचा हे समजणं महत्वाचं आहे.
बरोबर.
म्हणजे तो प्रभू रामचंद्र जो आहे तोच हा श्रीहरी विष्णू आहे, पहिली, पहिली गोष्ट. आणि तो श्रीहरी विष्णू जो आहे तो अजन्मा अमरतत्व आहे, नंबर दोन.
हो.
आणि तो जो आहे तो भ-, म्हणजे दुष्टाचं निर्दालन करण्याकरता आणि स-, आणि साधूजनांचं संरक्षण करण्याकरता म्हणून त्यांनी काय केलं, या प्रकृतीला आपल्या आश्रयात घेतलं. तिथे जीवभाव नाहीये, त्या ठिकाणी जीवभाव यत्किंचित, तिथे आत्मभावामध्ये भगवत भावच आहे तो.
बरोबर.
आणि म्हणून त्याचा जन्म झाल्यानंतर सुद्धा त्याच्याबद्दलचा भगवत भाव यत्किंचितही कमी का नाही होत? ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू असा आपण सिद्धांत मांडतो. मग आता की ह्या देहाला जन्म आहे आणि ह्या देहाला मृत्यू आहे असं जर म्हटलं तर मग तिथे भगवत भाव कसा निर्माण होईल?
हो.
तर भगवत भाव ते केव्हा निर्माण होईल? भगवद्गीतेमध्ये याच्यावर सांगितलंय की मी ज्या ज्या वेळेस अवतार घेतो त्या त्या वेळेस मी प्रकृतीला माझ्या आश्रयाला घेतो, माझ्या आश्रयाला प्रकृतीला घेतो आणि त्या प्रकृतीच्या माध्यमातून मी अभिव्यक्त होतो, आविष्कृत होतो, अवतार घेतो, प्रगट होतो. ही त्याच्या प्रगट होण्याची लीला आहे. आणि इतर जी माणसं आहेत ती जी आहे ती प्रकृतीच्या आश-, प्रकृतीच्या आश्रयाला जातात, ती प्रकृतीला आपल्या आश्रयात घेत नाहीत.
बरोबर. बरोबर. हां.
पण ते प्रकृतीचा आश्रय ज्याने घेतला तो झाला जीव, आणि प्रकृतीला ज्याने आपल्या आश्रयात घेतलंय तो झाला परमात्मा.
हां.
वा.
हा भेद जर तुम्हाला कळाला ना तर रामजन्मी जन्माचं जे रहस्य आहे ते तुम्हाला कळेल. मग तिथे त्यांनी त्या देहाचा देहाला आपल्या आश्रयात घेतलं आणि त्या आपल्या आश्रयात घेऊन तो अभिव्यक्त झाला, आविष्कृत झाला, तो प्रगट झाला.
बरोबर.
असं जर एकदा तुम्हाला कळालं तर तुम्हाला रामजन्माचं पूर्ण रहस्य कळेल.
बरोबर.
अन्यथा हा विरोधाभासाने तुम्ही म्हणाल की बाबा आपल्याला काही आकलन होत नाही, आणि मग तो विरोचन आणि इंद्रामध्ये आणि आपल्यामध्ये काही फारसा फरक नाही. कळालं?
बरोबर.
हा.
आणि मग ते प्रकृतीला आश्रयात घेतली घेऊन प्रकट झाले काय किंवा अ, प्रकट न होता अव्यक्त स्वरूपात राहिले काय, ते परमेश्वरच राहणार.
एकच आहे ना काही, म्हणजे तो हे बघा, तो निर्गुण निराकार असला काय आणि सगुण साकारामध्ये अवतार धारण केलं काय, याच्यामध्ये एकच ब्रह्मतत्व आहे, भेदच नाहीये तिथे.
बरोबर.
आणि त्या ब्रह्मतत्वाला जन्म नाही आणि मृत्यू नाही. हे हे
आणि हा. अ, स्वामी जसे अयोनी संभव अवतार पद्धतीने म्हणजे ते प्रकट झाले डायरेक्ट जन्म.
अगदी अगदी तोच तोच भाग आहे.
पण रामाने जन्म घेतला, पण तरी सुद्धा अ, भाग हाच आहे की प्रकृतीलाच आश्रयात.
नाही, तो त्याच्या असं आहे बघा, ती त्याच्या इच्छेचा विषय आहे तो. त्याने हा म्हणजे ही त्याची संपूर्णपणे स्वतःच स्वातंत्र्य आणि इच्छेने त्यांनी केलेलं आहे.
अच्छा, हा. हा.
म्हणून आता भगवान श्रीकृष्णाने जन्म घ्यायच्या आधी देवकी आणि वसुदेवाला आपलं पहिल्यांदा चतुर्भुज रूप धारण दाखवलं, त्यांना दर्शन दिलं आणि दर्शन देऊन हा दर्शन देऊन मग म्हणाले की मी आता जन्म घेणार आहे तुमच्या पोटी, तेव्हा तुम्ही सावधान राहा, आता मी जे जन्म घेतला तुम्ही साधारण मुलगा समजू नका.
अच्छा, हो का?
हे आधी दर आधी दर्शन दिलं आणि मग सांगितलं.
हा.
म्हणजे हे केवढा त्याचं नियंत्रण आणि कमांड आहे पूर्ण, म्हणजे त्या प्रकृतीला आपल्या कमांडमध्ये किती घेतलेलं आहे त्यांनी.
बरोबर.
हा त्याचा हा त्याचा अर्थ कळालं ना?
हा.
हे समजून घ्या.
बरोबर.
आणि मग त्या जन्मभू रामजन्माच्या प्रसंगाला किंवा कृष्ण जन्माच्या प्रसंगाला त्या दृष्टिकोनातून पहा तुम्ही. कळालं का?
बरोबर. आणि एकच शेवटचं विचारायचं आहे की अ, इथे जे अ, प्रभुपाद आहेत, प्रभुपाद गुरुजी, त्यांचा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात ते सांगतात की अ, म्हणजे एकूण आत्म्याला आपण निर्गुण निराकार म्हणतो, पण अ, काहीतरी ते असं म्हटलं की आत्मा हा फॉर्मलेस आहे, ही आर्ग्युमेंट खरं तर चुकीची आहे, कारण की ज्या प्रकारे देहाला हातपाय आहेत म्हणूनच आपल्या वस्त्रांना हातापायाचे शेप्स आहेत, त्याच्यामध्ये हातपाय जाऊ शकतात, त्याचप्रमाणे देहा ज्यांनी धारण केला आहे त्याला पण ते हातपाय त्या आकृती आहेत म्हणूनच त्यांनी देहाच्या शेपचा देह धारण केला आहे.
हा
पण मग हे ते आत्म्याबद्दल बोलत होते असं त्यांचं म्हणणं, पण मला असं वाटलं.
नाही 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 ते ते जे बोलत होते म्हणजे ते मला माहिती नाही ते कशाबद्दल बोलत होते, पण त्याचा अर्थ काय मी सांगतो. काय प्रभुपादांचं काय आकलन आहे याच्यावर मी भाष्य करू शकत नाही, पण त्याचा अर्थ काय हे सांगतो की तिथे जीवात्म्यामध्ये जीवभाव जिथं असतो तो त्या प्रकृतीमध्ये आसक्ती असण्याचा भाव आहे, आणि प्रकृतीमध्ये आसक्ती असल्यामुळे त्या जीवाच्या कल्पनेमध्ये हातपाय आहेत.
हा. हा.
पण जीव जीव आणि जीवात्मा आणि जीवात्मा आणि आत्मा हे तीन गोष्टी जी आहेत ना, तर जीवात्मा आणि निव्वळ शुद्ध आत्मा ह्याच्यातला भेद समजला पाहिजे.
अच्छा.
शुद्ध आत्म्याला हात नाही, पाय नाही, काहीच नाही.
अच्छा.
पण जेव्हा जीवात्मा म्हटलं की त्याला जीव हे विशेषण चिकटलं आणि जीव चिक हे विशेषण चिकटलं तर तो त्या प्रकृतीला आसक्त झाला. आणि मग आपल्या कल्पनेने तो प्रकृतीशी तादात्म्य पाहून मला देह आहे, मला हातपाय आहेत असं तो म्हणायला लागला.
हां.
आणि म्हणून मग त्या दृष्टिकोनातून जीवात्म्याला हातपाय आहे असं जर कोणी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. पण याचा अर्थ आत्म्याला हातपाय आहेत असं म्हणताच येणार नाही.
हां, बरोबर. आणि ते काल्पनिक हातपाय देह धारण करण्याच्या आधी किंवा देहाच्या व्यतिरिक्त म्हणजे तोच <unintelligible> का?
हा, तो त्या कल्पनेतून तो जन्म घेतो आणि जन्म घेतल्यानंतर त्या प्रकृतीमध्ये असलेल्या सगळ्या पंचमहाभूताला एकत्र करून तो त्या पंचमहाभूताचा देह धारण करतो, आहे की नाही?
हां.
पण त्याचा जीवभाव असल्यामुळे तो परतंत्र आहे.
बरोबर.
एक लक्षात घ्या, भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान रामचंद्रामध्ये किंवा स्वामी समर्थांमध्ये आणि साधारण जीवात्म्यामध्ये काय फरक आहे?
हां, हां.
तर तिथे परमात्मा जो आहे ना तो आपल्या इच्छेने, आपल्या स्वातंत्र्याने तो त्यांना एकत्र घेऊन आपल्या ताब्यात ठेव घेतो, तो आपल्या नियंत्रणात असतो. संबंध प्रकृती ही त्यांच्या कंट्रोलमध्ये असते.
बरोबर.
आणि जो जीव आहे तो आधीपासूनच, जन्माच्या आधीपासूनच तो त्या प्रकृतीत आसक्त झालेला आहे. अनंत कामना, अनंत वासना, अनंत आसक्ती अशा सहित तो जन्मलेला आहे. त्यामुळे त्या वासनेसहित जन्मलेला जो जीवात्मा आहे ना, त्याने आधीच देह धारण केलेला आहे. म्हणजे सूक्ष्मदेह आणि कारणदेह त्याच्यावर आहेतच. आणि सूक्ष्मदेह आणि त्या सूक्ष्मदेहाला हे हात, पाय, ना नाक, डोळे, इंद्रिय तर आहेतच.
हां, हां.
इंद्रिय घेऊनच तो जन्मलेला आहे.
हां. बरोबर. ते त्याच्या त्या कल्पनेमुळे.
हा, त्याच्या तो त्याच्याकडे ते आहेच. म्हणजे तू तैत्तिरीय उपनिषदामध्ये जर तुम्ही पाहिलं, ते पंचकोश जे सांगितले त्या पंचकोशामध्ये जर तुम्ही अन्नमय कोश वजा केला तर उरलेले चार कोश त्या जीवात्म्याकडे आहेतच. आणि चारही कोश जे आहेत ते ह्या देहाच्या सदृशच आहेत ना.
हां.
तिथे पण डोळे, नाक, कान सगळंच आहे, पण ते इंद्रिय रूपात, सूक्ष्म रूपात आहेत.
बरोबर.
पण परमात्म्याला याची अजिबात गरज नाहीये.
हां.
हे फार हा सूक्ष्म शास्त्र आहे, फार महत्वाचं आहे.
मुख्य
दोन्ही काढू ना त्या.
हा, कळालं का?
झालं.
चला, हा चला, छान छान
हो.
नमस्कार काका.
आशीर्वाद आहे. आकलन करा, समजून घ्या. हा, आशीर्वाद.
हो.
काढून ठेव फक्त.
Shri Swami Samarth.
करून ठेवते कपडा. हो, कपडा.
हा बोल. हा हा बोल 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 वैशाली
नमस्कार काका, वैशाली बोलतेय.
ते लागेल मला.
बोल. हा बोला.
नाही, आता रामजन्माचं मला कीर्तन करायचं आणि तुम्ही आता काय हे जे सांगितलंय, मला काळजी घ्यायला लागेल आता बोलताना हे सगळं सांगावं लागेल आता.
हो मग अगदी बरोबर आहे. आता आपण जेव्हा रामजन्म, समजा एखादा जिज्ञासूने उभा राहून तुला प्रश्न विचारला की राम जो आहे तो अनादी अनंत आहे, परमात्मा आहे, तो अजन्मा अमर आहे, मग त्याच्या असं असूनही त्याचा जन्मोत्सव तुम्ही का फार हे करता, त्याचं काय स्पष्टीकरण आहे?
<chuckles> हं. हां. हां, हां. हां, हां, हां. हां. हं. हो, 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 हो.
मग त्याचं उत्तर तुझ्याकडे पाहिजे की नाही?
हां.
हा
नाही, मला म्हणजे बऱ्यापैकी आता उत्तर मिळालं आणि तुम्ही जे अ, कृष्णाला आधी अ, म चतुर्भुज रूपामध्ये विष्णूंनी रूप दिलं होतं दर्शन, की मी आता तुझ्या प म्हणजे तेजाने तुझ्या पोटामध्ये जातोय आणि जन्माला येणार.
हा हा हो हो
तसंच अ, म याला पण दिलं होतं कौसल्येला दर्शन है ना?
हो हो ना.
आणि म मनू आणि शतरूपा होते ना त्या आधीच्या जन्मामध्ये, मनू आणि शतरूपा.
हा अगदी अगदी
हां, आणि मग त्या त्या त्याच्या त्या पूर्तीसाठी परमेश्वरांनी तो अवतार घेतला. अ, रावणादी राक्षसांचा वध करण्यासाठी.
बरोबर आहे, बरोबर, अगदी बरोबर आहे. म्हणजे त्यात प्रयोजन आहे, सुनिश्चित प्रयोजन आहे.
हां, प्रयोजन आहे.
आणि परमेश्वराला परमेश्वराला धर्मस्थापना करण्याकरता तो अवतार घ्यायचा आहे.
बरोबर. हां. हां, घ्यायचा आहे, घ्यायचा आहे.
ही सगळी जी योजना आहे ना ही अतिनिश्चित आहे.
हां.
त्या तुलनेने जर मनुष्याचा जन्म पाहिला तर तो अज्ञानीच आहे मुळातून.
निश्चित. हं.
जन्मसुद्धा अज्ञानाच्या पोटी होतो आणि जीवन सुद्धा, संबंध जीवन सुद्धा हे अज्ञानामध्येच चालतं.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
तो फक्त जो आहे ना तो जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्थेमधूनच जातो.
हं, हं, हं.
त्याला चौथी अवस्था माहीत नाही.
जातो, बरोबर आहे.
आणि जागृत अवस्थेमध्ये तो अहंकारी असतो, तो स्वप्नावस्थेमध्ये कल्पनेच्या विश्वात असतो आणि निद्रेमध्ये तो अविद्या म्हणजे अज्ञानात असतो.
माहीतच नाही. हां.
म्हणजे अहंकार, कल्पना आणि अज्ञान याच्यापेक्षा चौथी अवस्थाच नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे त्याचा जन्मही अज्ञानात आहे आणि जीवनही अज्ञानात आहे.
हे नाहीये, खरं आहे. हं. बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे.
तर ते ते जीवन तुम्हाला ज्ञानस्वरूप कसं व्हायचं हे ऐकण्याकरता सद्गुरूची गरज आहे.
छान अ हं, हं. गरज आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. खूप छान.
आला लक्षात? चला, खूप छान.
हो, हो.
आणि उद्याच्या प्रवचनात मुद्दे घे तू. धनंजय, आशीर्वाद आहे.
हो, हो, हो. हो, हो.
Shri Swami Samarth.
श्री स्वामी समर्थ.
ही मैथिली आली आता हॉस्टेलवरनं छोटीवाली.
हा, अरे वा,
उज्जैनवरून आली.
उज्जैनला असते ना ही आता.
ही छोटी, अरे खूप मोठी दिसायला लागली ही छोटी.
हो, हो, हो.
<laughs>
बॅचलर ऑफ डिझाइनच्या सेकंड इयरला गेली आता ती.
छान छान छान. आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद. स्वामींची अखंड कृपा आहे. हा, छान. हा, चला बोला, पुढे बोला.
Shri Swami Samarth दादा.
Shri Swami Samarth. हा रश्मी बोला.
गुरु गुरु माऊली, आम्ही सगळे तुमच्या शरणागत आहोत.
हो हो,
आणि जे ज्ञान आम्हाला मिळतंय ते खूप म्हणजे अ, कुठे वाचायला मिळत नाही आणि बघायला पण मिळत नाही हे सगळं.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका आणि आपल्या जीवनामध्ये त्याचा बोध घेऊन ज्ञानपूर्ण जीवन जगा, आनंदाने जीवन जगा. हा ठीक आहे, खूप छान.
हो हो हो.
स्वामी कृपा अखंड राव.
कोण आहे बघा.
हा बोला, अजून कोण कोण बोलणार आहे? लवकर लवकर बोला.
काका नमस्कार.
हा आशीर्वाद आहे देशपांडे, सर्व देशपांडे
हो हो.
या मध्ये.
असू देत.
स्वामींची कृपा आहे.
Swami Samarth.
स्वामी कृपा. हा सगळे छान आहेत ना, आनंदात आहेत?
एक
हो हो, छान आहे, छान आहे सगळे.
कृपा आहे, कृपा महाराजांची.
हो हो हो.
हा, कृपा.
अ, स्वामी समर्थ.
छान. बोला तपडियाजी, बोला तपडियाजी बोला.
अहो, कोण आहे?
सद्गुरुचरणी साष्टांग नमस्कार.
हो आशीर्वाद आहे खूप, स्वामी कृपा आहे.
या.
छान.
स्वामींचा बोध ऐकला आणि
या.
हा बोल, हा बोला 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 बोला, ऐकायला येतं, बोला.
कधी हा कधी.
हा हा बोध कितीही ऐकला तरीही काही काळ साधना उपासना केल्याशिवाय त्याचं आकलन होत नाही.
हो हो, आकलन म्हणून तर त्याला ब्रह्मचर्य परिणाम छत्तीस वर्ष पाठवलं ना. एवढं तर त्याने ब- प्रजापतीने इतकं त्याला सांगितलं, दोनदा तीनदा सांगितलं की तो दृष्टा हाच आत्मा आहे आणि ते दृश्यातच आत्म्याला शोधत होते.
हो हो.
म्हणून त्यांना त्यांनी काय सांगितलं की अजून छत्तीस वर्ष तू ब्रह्मचर्य व्रत पाळ आणि ये.
हो.
तसं तसंच तुम्ही आता बरोबर सांगताय की जोपर्यंत तुम्ही तुमची उपासना, अनुष्ठान, नित्य नियम हे सगळं पाळत नाही तोपर्यंत हे आकम आकम आकलन करण्याची क्षमता येणार नाही. त्यामुळे ते करत करतच ह्याचं ज्ञान घेतलं पाहिजे.
आणि गुरुकृपेशिवाय ती दृष्टी मिळतच नाही.
हे अगदी बरोबर आहे. हा हा, अगदी खरं आहे, अगदी बरोबर आहे. हा, छान आशीर्वाद आहे.
दृष्टी तीच आम्हाला देतात.
श्री स्वामी Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. बोला.
काका नमस्कार.
हा नमस्कार, बोला. हा.
हा, काही क्षणापूर्वी तुम्ही दिसत नव्हता तेव्हा तुम्ही निर्गुण निराकार स- होता <laughs> आणि तुमचा आवाज येत होता तेव्हा तुम्ही सगुण साकार होता, बरोबर?
<laughs> बरोबर बरोबर समजा, तसं समजायला हरकत नाही. हे इलेक्ट्रॉनिक जगात सुद्धा निर्गुण निराकार आणि सगुण साकार हे दोन्ही दोन्ही ते दाखवतात, ते बरोबर आहे.
हा. सगुण झालंच ना.
म्हणजे तुमच्या तुमच्या कल्पनेतून तुम्ही मला पाहता तर ही गोष्ट जी आहे ही त्या निर्गुणाकडे घेऊन जाणारी आहे.
हा, काही क्षणापूर्वी आपण हा.
आणि तुम्ही केवळ केवळ डोळ्याने जेव्हा पाहता त्यावेळेस तो सगुण साकार ते प्रकृतीमध्ये येतो.
हम्म. सगुण साकार.
अगदी खरं आहे.
हा, आणि आवाज आला तेव्हा निर्गुण निराकार.
हो, चालेल, छान.
<chuckles> तसं म्हणजे मला एकदम एकदम जाणवलं की आपण तर आता तेच बघत आहोत, काकांमध्ये रामच बघत आहोत, स्वामी बघत आहोत, देव बघतच आहोत ना. ते जर बोलत आहे, आपल्याला ऐकू येत आहे, म्हणजे हे खरं आहे.
हो ना, अगदी खरं आहे.
जरी हा, दिसत नसले तरी.
काही शंका शंकाच बरोबर आहे, अगदी बरोबर. छान आहे कल्पना, उत्तम आशीर्वाद आहे.
हा.
स्वामींची अखंड कृपा आहे.
आणि सगळं ज्ञान तुमच्याचमुळे मिळत आहे. गुरु असल्याशिवाय ज्ञान नाही म्हणतात ते अगदी शंभर टक्के खरं.
हो हो,
तुमच्यासारखे गुरु आहे म्हणूनच आम्हाला हे सगळं ज्ञान मिळत आहे.
ती सगळी स्वामींची लीला आहे पूर्ण. अगदी खरं आहे स्वामींची लीला.
तुमच्यावर पण, आमच्यावर, सगळ्यांवर स्वामींची कृपा आहे आणि त्याच्यामुळेच आम्ही तुमचे शिष्य होऊ शकतो.
बाय. अगदी अगदी. हा चला, छान. बोला भरत, बोलो भरत.
नर्मदे हर काका.
हाँ, आशीर्वाद है.
Shri Swami Samarth.
क्या है, बहुत बहुत वेट कम हुआ आपका, बहुत दुबले हो गए अब. हैं?
हाँ, वेट चौदह किलो कम हो गया है।
हाँ, चौदह किलो तो अभी तो आप ऋषि तुल्य दिख रहे हैं बिल्कुल.
<laughs> कल परसों पहुंचा मैं.
ऋषि के समान, ऋषि के समान।
नहीं नहीं नहीं, आज आज सब ठीक करना है तो अ, कल सैटरडे था, नवरात्रि भी था, सैटरडे भी था, तो बोला एक बार एक बार आपसे आशीर्वाद भी लेने।
कोई बात नहीं, नहीं अच्छा है, नहीं नहीं कोई बुरा नहीं, इसमें क्या बुरा है, इसमें बहुत अच्छी, ये तो
नहीं, ये तो लोग मेरे मैं तो बोला ये तो ये तो योगिक बॉडी है, इसमें हो रहा है कि आदमी बहुत ज्यादा ये हो गया अभी तो।
हाँ, तो उसमें आपने जो भी किया है बहुत तपस्या है, अनुभव संपन्नता है, और इस अनुभव से ही आदमी जो है फिर से अपने स्वरूप में जा जा सकता है, जब चाहे तब जा सकता है।
हम्म हम्म। हाँ हाँ, वो तो है।
कि नर्मदा माता जो है ना वो आपको कहाँ से कहाँ ले जाती है।
हाँ बिल्कुल। हम्म। आपने आज जो बताया ना, वही वो डिस्टिंक्शन लोग नहीं कर पाते। लोग परिक्रमा कर रहे हैं, निन्यानवे परसेंट लोग वो नर्मदा मैया में फंसे पड़े हैं, पानी दिख रहा है, नदी दिख रहा है, उसी में फंसे पड़े हैं।
बस
बट जब लोग वहां पे जो अनुभव देते हैं, वो अनुभव में नहीं दिख रहा लोगों को, पता नहीं क्यों। मैं बट एनीवेज आपका आपका
नहीं, वो तरल अवस्था, वो उन्मनी उन्मनी अवस्था जब होती है ना, मन भी जो है ना वो पूरा उसमें डूब जाता है, और बुद्धि का भी तर्क खत्म हो जाता है, करने वाली बुद्धि खत्म हो जाती है, और मन के जो संकल्प विकल्प इच्छा वासना कामना जब नष्ट हो जाती है तब उसको उन्मनी कहते हैं।
हाँ। हम्म हम्म। हाँ, यस यस। हम्म। हाँ।
उन्मनी अवस्था बोले तो मन और बुद्धि के परे, और जब परे जाते हैं तो जो उसमें जो दृश्य में अदृश्य दिखता है, उस अवस्था में दृश्य में अदृश्य दिखता है।
हम्म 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 हम्म। हाँ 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 हाँ, सही है।
तब तक केवल दृश्य दिखेगा, और जब तक दृश्य दिखेगा तब तक तर्क चलते रहेगा।
हाँ, तर्क चलते रहता है, वही तर्क वितर्क में पूरा दुनिया तर्क वितर्क में फंसा पड़ा है।
हाँ, और तर्क वितर्क में पूरा जीवन चला जाता है, लेकिन मिलता कुछ भी नहीं है।
हाँ हाँ, सही बताया। नहीं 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 नहीं, वही वो बहस ही होता है और कुछ वो परिक्रमा भी लोग संसार लेके चल रहे हैं, ऐसा मतलब।
हाँ, परिक्रमा करने वाले बहुत है, लेकिन सही परिक्रमा वही है कि जिसमें हम लोग जो हमारी जो देह की मर्यादा है उसको उल्लंघन करके हम लोग परमात्मा के समीप जाते हैं, तो वो परिक्रमा है।
हम्म, हाँ हाँ हाँ, सही है सही है।
हाँ, और वो अवस्था आपको कुछ क्षण के लिए मिली है।
हम्म, हाँ <laughs> हाँ, अरे <laughs>
हाँ, नहीं मैं जानता हूँ ना, मुझे वो संवेदना होती है, इसके लिए मैं कह रहा हूँ आपको।
हाँ, नहीं नहीं, मिली है, सौ टका मिली है। और और वो रेयर है, आप जैसे बोले ना, क्षण के लिए मिलता है वो, लेकिन हाँ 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 हाँ
हाँ, क्षणिक है, लेकिन वो क्षण भी अंदर रहता है, हृदय में रहता है, और उस क्षण का ही आधार लेके हमारा जीवन जीवन बहुत आनंदी हो जाता
हाँ हाँ, नहीं नहीं, ये तो अभी वही है, अभी तो निकलने से पहले वही किया कि परिक्रमा तो अभी चालू होगी, अभी तो मेरा नर्सरी था वो, तो अब परिक्रमा तो अभी चालू होगी।
है। हाँ हाँ, इसके लिए मैं कई बार बोलता हूँ, यात्रा करते समय बहिर्यात्रा तो करो, लेकिन अंतरंग की भी यात्रा करो।
हाँ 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 हाँ, नहीं नहीं, वो सही में इंटरनल अपने आप को जानने वाला परिक्रमा है। अगर अगर ये समझ में नहीं आया ना तो आप परिक्रमा मत करो।
हाँ, वो तो फिर नहीं तो तो फिर टूरिज्म हुआ।
हाँ, नहीं, वो ऋण बढ़ा रहे हो आप, किसी पे सेवा का ऋण बढ़ा रहे हो और
नहीं नहीं, वो वो तो टूरिज्म हुआ, मैं कहता हूँ ना, तो टूरिज्म बात अलग है और जो है यात्रा अलग है।
टूरिज्म ही है, सही है। हाँ। हम्म।
यात्रा, हाँ, यात्रा तीर्थ या तीर्थ क्षेत्र में होती है और टूरिज्म टूरिज्म जो है साइट सीइंग सीइंग के लिए होता है.
हाँ, सही है। हाँ <laughs> हाँ, ज्यादा करके वैसे ही है। मेरे को जैसे सुनने मिलता है, अरे मैं म- मैया के पास चलता हूँ तो मेरे को अच्छा लगता है, तो मैं बोलता अरे अरे मैया तो सब जगह है, क्यों उसके पास जाके अच्छा लगता है?
हाँ, अभी लोग जो है ब- ब- बस में बैठ के ब- हाँ, क्योंकि वहाँ तप नहीं है ना.
<laughs> हाँ,
तो जब तक तपस्या नहीं है तब तक यात्रा नहीं होती, और जब तक तपस्या के साथ यात्रा होती है तो तीर्थ क्षेत्र में आप सही में जाते हैं.
करेक्ट करेक्ट।
तीर्थ का मतलब पवित्र स्थान ऐसा है.
हाँ वो तो है। हम्म, नहीं बहुत ज्यादा है।
तो आपको बहुत अच्छा अनुभव हुआ है, मेरा बहुत आशीर्वाद है मेरा, और ऐसा ही स्थिति आप
हाँ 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 हाँ। आपको ये हफ्ते में या तो मैं आपको फोन करके आता हूँ, आपको एक मिल- आपसे आशीर्वाद लेके ही मेरा परिक्रमा खत्म होगा, क्योंकि गुरु बिना ज्ञान नहीं है।
आइए आइए जरूर है. हाँ <laughs> कोई बात नहीं, जरूर आइए, आइए,
तो आप आशीर्वाद देना और मेरा परिक्रमा जो जो पूर्ण रूप कर देना उसको।
बिल्कुल आइए, आशीर्वाद है.
श्री स्वामी समर्थ।
श्री स्वामी Shri Swami Samarth स्वामी समर्थ.
हाँ।
<clears throat> अं, मी थांबतो इथे, पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त,
देव दत्त Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth Maharaj की जय.